हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक 27 जुलै 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल, तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. रात्री 10:43 चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र आहे. दुपारी 4:23 पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वरियान योग आहे. उत्तर रात्री 3:13 परिघ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी 10:37 गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री 10:43 वनिस करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:15 असेल तर सूर्यास्त देखील सायंकाळी 7:15 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. हरोम शिव शिव शंभू राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये विश्वासु नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे भानुवासरे मघा नक्षत्रे वरियान योगे तैतिल करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपात दुरितशय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10:37 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27, 30 आणि 31 ऑगस्ट दिनांक 3, 7, 8, 9, 10, 14 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 30 ऑगस्ट दिनांक 3, 6 आणि 14. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 31 ऑगस्ट दिनांक 3, 10, 11 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 30 आणि 31 ऑगस्ट दिनांक 10, 11, 14 आणि 20. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 30 आणि 31 ऑगस्ट दिनांक 3, 6, 9, 10, 14 आणि 20. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 30 आणि 31 ऑगस्ट दिनांक 4, 6, 9, 11, 14 आणि 20. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक ऑगस्ट दिनांक 7, 11, 15. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 30, 31 ऑगस्ट दिनांक 3, 4, 10, 11, 14 आणि 20. यामध्ये आपण शिवलिंग आणि विष्णू अर्थात महादेवाच्या आणि भगवान विष्णूच्या कोणत्याही रूपाची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता मूर्तीची, पण विधिवत करा, देवकाळात करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा. घरी करणार असाल तर शिवलिंगाची स्थापना यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. तरी देखील आपल्याला प्राणप्रतिष्ठाच्या दुसऱ्या दिवसापासून सदर मूर्तीवर रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. आणि जर आपण असे रुद्राभिषेक घेत नसाल तर एक दिवस अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानली जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा देवघरातील मूर्ती वाढवणे असेल, बदलणे असेल तर ठीक आहे, पण वाढवणे असेल तर विचार करावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त यापेक्षा वेगळा निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता पाहूया. पंचांग नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो गभस्ती सूर्याच्या मौनाने पूजन करायचे आहे. आता हे कर्म आपल्याला जमत असेल तर करावे, कारण अनेक माझे बंधू बांधव, माता भगिनी या सूर्याला अर्धे सूर्योदय द्यायचे म्हटले तर फार कठीण आहे मित्रांनो. हा, त्या वेळेनंतर ते देऊ शकतात पण सूर्योदय नाही देत. तर गभस्ती सूर्याचे मौनाने पूजन कितपत करणार यात शंका आहे मित्रांनो. तरी आपल्याला दर रविवारी हे व्रत करायचे श्रावण मासापुरते. दुपारी 4 वाजून 23 मिनिटांपर्यंत यमघंट योग आहे मित्रांनो. हा जनन शांती संबंधी योग आहे. याची जनन शांती जन्मलेल्या बाळाची 12व्या दिवशी करायची असते. त्याच्या घरी राहत्या घरी पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायची असते. आणि आपण करू शकलो नाही तर मग पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर मग मात्र सगळेच बदलून जातं आणि आपण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या अशुभ घटनांची तीव्रता मात्र थांबत नाही मित्रांनो. मित्रांनो, तृतीया श्राद्धकर्म देखील आहे. या तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांच्या आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी होत असल्याने आपल्या कामं तो थांबवतो मित्रांनो. त्यात आपल्याला गती मिळू देत नाही किंवा अडथळे निर्माण करतो, पूर्ण होऊ देत नाही. तर अशा वेळी आपण इतर वेळेमध्ये आपली महत्त्वाची कामे असतील तर ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपल्याला त्यामध्ये यश मिळेल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.